Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, let's end, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीचा बोलबाला पाहायला मिळतोय. असंच चित्र कोल्हापूर जिल्ह्यातही दिसून येत आहे. भाजपसह मित्रपक्षांनी कोल्हापूरमध्ये विजय खेचून आणलाय. त्याचवेळी महाविकास आघाडीसाठी कोल्हापूर जिल्ह्यानं दारं बंद केल्याचं चित्र आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे 10 मतदारसंघ आहेत. यात महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. विशेष म्हणजे सतेज पाटील यांनी स्थानिक पातळीवर कोल्हापूर जिल्हा भाजपमुक्त केला होता, पण यंदा हे यश सतेज पाटील यांना टिकवता आलं नाहीये. काय घडलंय नेमकं जाणून घेऊया सविस्तर. पश्चिम महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक म्हणजे कोल्हापूर. इथं विधानसभेचे 10 मतदारसंघ आहेत. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह शिवसेनेनं इथं आमदारकीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं, पण भाजपसह मित्रपक्षांच्या महायुतीनं विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली आहे. कोल्हापूर राज्यात सर्वाधिक मतदान करणारा जिल्हा, एकूण 76.25% असं विक्रमी मतदान कोल्हापूर जिल्ह्यात झालं. पण मतांचं हे दान महायुतीच्या पदरात पडल्याचं निकालावरून स्पष्ट झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचे निकाल पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुरुवात करूया करवीर विधानसभेपासून. करवीरमध्ये सर्वाधिक मतदान झालं होतं. इथं 84.79% इतक्या विक्रमी मतदानाची नोंद झाली होती. काँग्रेसचे राहुल पाटील विरुद्ध शिंदे गटाचे चंद्रदीप नरके यांनी आघाडी घेतली आहे. काँग्रेसचे राहुल पाटील यांच्या विरोधात असलेले शिंदे गटाचे चंद्रदीप नरके यांनी इथं विजय मिळवलाय. खरं तर या मतदारसंघात काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत PN Patil यांना मानणारा मोठा वर्ग आहे. असं असताना त्यांचा मुलगा राहुल पाटील यांना शिंदेच्या नरकेंनी धोबी पछाड दिलाय. सहानुभूतीचा फायदा राहुल पाटील यांना झालेला नाहीये. kolhapur dakshin हा मतदारसंघ सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांनी प्रतिष्ठेचा केला होता. यात महाडिक गटाची सरशी झाली आहे. धनंजय महाडिक यांचे चुलत बंधू विजयी झाले. अमल महाडिक यांनी विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांचा पराभव केलाय. ऋतुराज पाटील हे सतेज पाटील यांचे पुतणे आहेत. अमल यांचा हा विजय म्हणजे खासदार धनंजय महाडिक यांनी सतेज पाटील यांना दिलेला धक्का मानला जातोय. महत्वाचं म्हणजे धनंजय महाडिक यांचे महिलांबाबतचं वक्तव्य राज्य पातळीवर पोहोचलं होतं, त्यावर टीकाही झाली होती, पण त्याचा फटका महाडिकांना बसलेला नाही असं दिसून येत आहे. राधानगरी मतदारसंघात सेना विरुद्ध सेना अशी लढत झाली होती, ज्यात शिंदे सेनेचे प्रकाश आबिटकर यांनी बाजी मारली आहे. प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात शिवसेनेच्या ठाकरे पक्षाचे KP Patil उमेदवार होते, पण इथं तिरंगी लढत झाली होती. KP यांचे मेहुणे AY Patil यांनी राधानगरीमध्ये बंडखोरी केली होती, ज्याचा फटका KP Patil यांना बसलाय. मतविभागणी झाल्यानं प्रकाश आबिटकर यांचा विजय सुकर झाल्याचं बोललं जात आहे.
कोल्हापूरचे राजकीय विद्यापीठ समजलं जाणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघात हसन मुश्रीफ यांनाच पुन्हा एकदा पसंती मिळाली आहे. विशेष म्हणजे हसन मुश्रीफ यांनी सहाव्यांदा आमदारकी मिळवली आहे. मुश्रीफांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे समरजित सिंह घाटगे उमेदवार होते. हसन मुश्रीफ अजित पवार गटामध्ये सामील झाल्यानंतर शरद पवार यांनी आक्रमकपणे मुश्रीफांच्या विरोधात प्रचार केला होता, पण अटीतटीच्या लढतीत मुश्रीफांनी बाजी मारली. चंदगडमध्ये अपक्ष शिवाजी पाटील यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती, ती कायम ठेवण्यात त्यांना यश आलंय. विशेष म्हणजे चंदगडमध्ये अपक्ष शिवाजी पाटील हे भाजपचे बंडखोर होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन पक्षांचे उमेदवार होते. अजित पवार गटाचे राजेश पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहिले, तर शरद पवार पक्षाच्या नंदाताई बाभुळकर या दुसऱ्या क्रमांकावर राहिल्या. त्यामुळे चंदगडची जागाही भाजपच्या पारड्यातलीच म्हणावी लागेल. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात विनय कोरे यांनी शेवटच्या फेऱ्यांमध्ये आघाडी घेतली. इथं महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागतोय. सत्यजित पाटील हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार होते. लोकसभेपाठोपाठ सत्यजित पाटील यांना विधानसभेलाही पराभवाचा सामना करावा लागतोय. हातकणंगलेमधून जनसुराज्य पक्षाचे अशोकराव माने विजयी झाले. इथं तिहेरी लढत झाली. विद्यमान आमदार राजूबाबा आवळे आणि डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा इथं पराभव झालाय. आवळे हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर मिणचेकर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अशोकराव माने हे महायुतीचे पुरस्कृत उमेदवार होते, ज्यांनी हातकणंगलेमधून विजय मिळवलाय. शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा दणदणीत विजय झालाय. शाहू आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर यांना शिवसेना शिंदे गटाकडून पाठिंबा मिळाला होता. यड्रावकर यांनी 41,000 मतं मिळवत विजय खेचून आणलाय. त्यांच्या विरोधात मविआचे उमेदवार गणपतराव पाटील दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उल्हास पाटील यांना दणदणीत पराभवाला सामोरं जावं लागले. कोल्हापूर उत्तरमध्ये शिंदे सेनेचे राजेश क्षीरसागर विजयी झालेत. इथं नाट्यमय घडामोडींनंतर अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांनाच मविआनं पाठिंबा दिला होता. राजेश क्षीरसागर यांना 29,000हून जास्त मताधिक्य मिळाले. काँग्रेसच्या उमेदवारीचा घोळ कोल्हापूर उत्तरमध्ये दिसून आला होता. आधी लाटकर, मग मधुरिमा राजेंची माघार आणि पुन्हा लाटकर यांना पाठिंबा, यात काँग्रेसनं ही हक्काची जागा गमावली आहे. इचलकरंजी मतदारसंघातून राहुल आवाडे यांचा विजय झालाय. काँग्रेसची एकनिष्ठ घराणं अशी ओळख असलेल्या आवाडे घराण्यातल्या आवाडे पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि राहुल आवाडे यांना भाजपनं तिकीट दिलं. राहुल यांच्या विरोधात मविआतून मदन कारंडे हे उमेदवार होते, पण त्यांचा पराभव करत ही जागा भाजपसाठी राहुल आवाडे यांनी खेचून आणली आहे. एकंदरीत कोल्हापूर सारख्या पुरोगामी जिल्ह्यात महाविकास आघाडीला एकही जागा जिंकता आलेली नाहीये. भाजपमुक्त कोल्हापूरमधून आता काँग्रेस मुक्त झालीय, ही बाब सतेज पाटील यांच्यासाठी मोठा धक्का मानली जातीये. येत्या काळात सतेज पाटील गेलेलं वैभव परत मिळवण्यासाठी काय प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल, पण सध्या तरी कोल्हापूरमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा सामना 10-0 असा महायुतीनं जिंकलेला पाहायला मिळतोय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.